शेतकऱ्यांनी दीडशे ते दोनशे टन ऊस उत्पादन घेण्याची दृष्टी ठेवून काम करावे. शेतकऱ्यांच्या आढावा बैठकीत उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचं आवाहन. शेतकऱ्यांनी दीडशे ते दोनशे टन ऊस उत्पादन घेण्याची दृष्टी ठेवून काम करणं गरजेचं आहे. यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन घ्यावे. तसेच पाण्याचे योग्य नियोजन, सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठीचे प्रयत्न आणि तीन वर्षातून एकदा माती परीक्षण करणं आवश्यक आहे. श्री दत्त कारखान्याच्या माध्यमातून सर्व सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या असून चर्चासत्रे, मेळाव्याचा फायदा शेतकऱ्यांनी करून घ्यावा आणि सेंद्रिय कर्ब शून्य पूर्णांक पंच्याऐंशी ते एक टक्केपर्यंत वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त कारखाना कार्यस्थळावर आयोजित शेतकऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. श्री दत्त कारखान्याच्या वतीनं क्षारपड जमीन सुधारण्यासाठी प्रयत्न होत असून शेतकऱ्यांनी जमीन क्षारपड मुक्तीसाठी उभा केलेल्या संस्थांना शासनाकडून अनुदान मिळवणं, कामी कागदपत्राची पूर्तता करणं आणि इतर सर्व अडीअडचणी, समस्यांचा विचार करून त्यावर मार्ग काढण्यासाठी म्हणून ही आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. महालिंग पाटील, प्रवीण सूर्यवंशी, आप्पासाहेब पाटील, विनायक नरुटे, सतपाल खोंद्रे, के आर पाटील, गजानन गाताडे, सुभाष शहापुरे, शिरीष कागले, नंदकिशोर पाटील, बुद्धिराज पाटील यांच्यासह विविध भागातील शेतकऱ्यांनी क्षारपड मुक्तीसाठी आतापर्यंत झालेलं काम, आलेल्या अडचणी, त्यावर केलेली मात आणि या कामी गणपतराव पाटील यांचं मिळालेलं सहकार्य याचा आढावा घेतला. अनेक ठिकाणी क्षारपडचं काम पूर्णत्वास गेले असून विविध पिके येत असल्याने आर्थिक नफा होत आहे. दादांच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होत असून त्यांना नवी ऊर्जा मिळत आहे. जयसिंगपूर उदगाव बँक, वीरशैव बँकांच्या माध्यमातून गणपतराव पाटील यांनी क्षारपड मुक्तीसाठी उपलब्ध करून दिलेल्या कर्जाची शेतकऱ्यांनी दोन वर्षामध्येच परतफेड करण्यामध्ये यश मिळवलं आहे. शेतकऱ्यांच्या मुलांची लग्ने, शिक्षण होत आहेत. कर्नाटक, महाराष्ट्र आणि सांगली जिल्ह्यामध्ये क्षारपड मुक्तीचं काम मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गणपतराव पाटील हे शेतकऱ्यांच्या मनातील भाग्यविधाते असून त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, अशा भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. यावेळी सर्व शेतकऱ्यांनी गणपतराव पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पर्यावरण भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार केला. यावेळी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, साथी हसन देसाई, महेंद्र बागे, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, भैयासाहेब पाटील, कीर्तिवर्धन मर्चे, सुदर्शन तकडे यांच्यासह सुमारे चोवीस गावातील क्षारपड जमीन सुधारणा संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आभार ऊस विकास अधिकारी ए एस पाटील यांनी मानले.